नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत संत श्री संताजी जगनाडे महाराज यांच्याबद्दल. महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी, थोर महात्म्यांची भूमी आहे आणि या भूमीने नेहमीच पूर्ण देशाला मार्गदर्शन करण्याचं आणि मनुष्याला या जन्मामध्ये त्याच्या पापातून मुक्ती मिळवून देऊन त्याला स्वर्गाच्या दिशेने मार्गक्रमण करण्यासाठी नेहमीच मार्गदर्शन केलेलं आहे. संत श्री संताजी जगनाडे महाराज हे देखील या संतांमधील एक शिरोमणीच होते. श्री संत संताजी जगनाडे महाराज यांचा जन्म 8 डिसेंबर 1624 रोजी महाराष्ट्र राज्यात पुणे जिल्ह्यातल्या तिलमावळ तालुक्यातील सुदुंबरे या गावी विठोबा जगनाडे यांच्या घरी झाला. विठोबा जगनाडे व आई माथाबाई हे विठ्ठल भक्त होते. त्यामुळेच संतांजींवर लहानपणापासूनच धार्मिक संस्कार होते. तेल्याचे घर असल्यामुळे मुलांना हिशोब करता येणे हे गरजेचेच असते. त्यामुळेच संताजी महाराजांना देखील लिहिता वाचता आणि हिशोब करता येईल एवढं शिक्षण झालं होतं. घरची परिस्थिती चांगली होती, त्यामुळे संताजी महाराजांना कसली कमी पडली नाही. संताजींवरती लहानपणापासूनच धार्मिक संस्कार झाले होते. कीर्तनाला, भजनाला जाण्याची सवय होती. कीर्तनाची आवड त्यांच्यात बालपणीच निर्माण झाल्यामुळे ते नंतर संत तुकाराम महाराजांच्या 14 टाळकऱ्यांपैकी एक झाले. संताजींचे शिक्षण तसे फक्त हिशोब करण्यापुरतेच झाले होते आणि ते झाल्यानंतर त्यांनी आपल्या पारंपरिक व्यवसाय म्हणजे तेल गाळण्याच्या व्यवसायाला सुरुवात केली. त्या काळी बालविवाहाची प्रथा असल्यामुळे संत संताजी महाराजांचा विवाह हा वयाच्या अवघ्या 12व्या वर्षीच यमुनाबाईंशी झाला होता व ते संसाराच्या बेडीमध्ये अडकले होते आणि आता त्यांचे लक्ष फक्त कुटुंबावरतीच असे. त्याचबरोबर त्यांना जसा वेळ मिळेल त्यानुसार भजनाला, कीर्तनाला ते जात असत. त्यांच्यावर लहानपणापासूनच धार्मिक संस्कार असल्यामुळे त्यांचे कुटुंबापेक्षा जास्त लक्ष हे सामाजिक कार्यामध्ये असे. त्या काळी संतांचे समाजाला कीर्तनाच्या आणि अभंगाच्या माध्यमातून शिकवण देण्याचे कार्य चालू होते. तेव्हा संत तुकाराम महाराजांची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाली होती. असेच एकदा तुकाराम महाराज संताजींच्या गावी कीर्तनासाठी आले होते. त्यांची कीर्तने ऐकून संताजींवर तुकाराम महाराजांचा मोठा प्रभाव पडला व त्यांनी संसार सोडण्याचा निर्णय घेतला. तेव्हा तुकाराम महाराजांनी संताजींना समजावून सांगितले की संसारामध्ये राहून देखील परमार्थ साधता येतो.
आणि तेव्हापासूनच संताजी जगनाडे महाराज हे संत तुकाराम महाराजांच्या टाळकऱ्यांमध्ये सामील झाले. संत तुकाराम महाराजांच्या सावलीमध्ये राहून त्यांनी तुकारामांचे अभंग मनामध्ये उतरून घेण्यास सुरुवात केली. शेवटच्या क्षणी मातीत टाकण्यास येणार असं वचन संत तुकाराम महाराजांनी संताजींना दिलेलं होतं. तुकाराम महाराजांनी रचलेल्या अभंगांची गाथा रामेश्वर भट्टांनी इंद्रायणीमध्ये बुडवून नष्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु संत तुकाराम महाराजांचे हे सर्व अभंग संताजींच्या मुखोद्वामध्ये उद्गत होते, म्हणून त्यांनी ती अभंगाची गाथा पुनर्लिखित केली. तुकाराम महाराजांचे वंशज गोपाळबाबा मोरे यांनी म्हटलं आहे की संताजी तेली बहुप्रेमळ, अभंग लिहित बसे जवळ, धन्य त्याचे सबळ, सांग सर्व काळ तुक्याचा. संताजींच्या अथक परिश्रमामुळेच तुकाराम महाराजांची अभंगाची गाथा जिवंत राहू शकली. जगद्गुरू संत महाराज तुकाराम महाराजांच्या विचारांना जिवंत ठेवण्याचे महान कार्य संत संताजी जगनाडे महाराजांनी केले. संताजी महाराजांनी तेल सिंधू, शंकर दीपिका, योगाची वाट, निर्गुणाचा नावाचे ग्रंथ लिहिले. त्यांनी सिंधू या ग्रंथातून तेलाच्या व्यवसायाची माहिती देखील लिहिली. तेलाच्या व्यवसायातील अनेक रूपके, उपमा, अलंकार व चित्रण त्यांच्या अभंगातून झळकत असत. आमुचा तो घाणा त्रिगुण तिळांचा, नंदी जोडियेला मन पावनाचा, भक्ती हो भावाची लाट टाकीली, शांती शिळा ठेवली विवेकावरी. मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी इसवी सन 1688 साली संताजी महाराजांनी देह ठेवला. जगद्गुरू संत तुकारामांनी संताजींना शेवटच्या क्षणी मातीत टाकण्यास येणार असं वचन दिलं होतं, परंतु संत तुकाराम महाराज जगनाडे महाराजांच्या आधीच वैकुंठाला गेले होते. त्यावेळी संताजींच्या अंत्यसंस्काराच्या वेळी कितीही प्रयत्न केले तरी त्यांचे पूर्ण शरीर हे मातीखाली जात नव्हते. त्यांचा चेहरा नेहमी वरच राहत असे. तेव्हा वैकुंठाहून तुकाराम महाराज आपले वचन पूर्ण करण्यासाठी आले होते. म्हणतात, चारिता गोधन माझे गुंतले वचन, आम्हा झाले येणे एका तेलिया कारणे. तीन मुष्ठी मृतिका देख, तेव्हा लोपविले मुख, आलो म्हणजे तुका संतू न्यावया विष्णू लोका. तर मित्रांनो, हे होते संत तुकाराम महाराज आणि संत संताजी जगनाडे महाराज यांच्यातील गुरुशिष्याचे नाते आणि त्यांच्या या आध्यात्मिक प्रवचन आणि मार्गदर्शनामुळेच आज महाराष्ट्रातील हे वातावरण अत्यंत शुद्ध आणि पवित्र झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, ही होती माहिती श्री संत संताजी जगनाडे महाराज यांची. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.